धर्मोदय बुद्ध विहार कबीरनगर उस्मानपुरा येथे सम्यक बौद्ध उपासक उपासिका महासंघातर्फे मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदनाने करण्यात आली. यावेळी भीमराव मुगदल, शांतीलाल गायकवाड, पाणीपुरवठा इंजिनियर सुनील खंडारे उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी सर्व उपस्थित लहान मुलांना व उपासक उपासिकांना बुद्धवंदनेचे व धम्मसंपदा या मासिकाचे वितरण करण्यात आले.
बालक बालिका उपासक उपासिका यांना बुद्धाच्या माध्यमातून बाबासाहेबाच्या विचारातून काही विचार या ठिकाणी मांडण्यासाठी आम्ही निमंत्रित केलेले सम्यक बौद्ध उपासक उपासिका महासंघ या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी आम्हाला बुद्धाच्या आणि बाबासाहेबाच्या संदर्भामध्ये अत्यंत सखोल अशी माहिती आम्हाला दिलेली आहे. या ठिकाणी खरं म्हणजे वर्षावास हा चालू आहे आणि वर्षावासच्या निमित्तानं आपल्या बुद्ध विहारामध्ये बाबासाहेबांचे विचार आणि बुद्धांचं तत्त्व काय असतं आणि काय असावं या संदर्भामध्ये आम्ही हा संघ या ठिकाणी बोलवलेला होता. आणि खरं म्हणजे वर्षावासच्या निमित्तानं आम्ही प्रयत्न केला की या ठिकाणी वर्षावास चालू करावा, परंतु आम्हाला काही अडचणी भंतेजीच्या आल्या, आम्हाला मिळू शकले नाही. आणि म्हणून दुसरा पर्याय आम्ही जे जे काही आपले बुद्धिवान आणि बाबासाहेबांचे बुद्धाच्या विचाराचे जे काही नोकरदार वर्ग आहे अशा बुद्धिवान लोकांना आम्ही प्रत्येक रविवारी या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून जेणेकरून या परिसरातील लहान मुलं मुली महिला पुरुष यांना चांगलं मार्गदर्शन मिळावं याच माध्यमातून आम्ही या बुद्धविहारामध्ये हा संकल्प करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नव्हे तर आम्ही मागच्या खेपेला याच बुद्धविहारामध्ये पाली भाषा जी परीक्षा आहे नागपूर केंद्राची आम्ही तीही घेण्याचा प्रयत्न केला. याचं कारण असं आहे की पाली भाषेमध्ये आपले मुलं कितपत योग्य राहतील, त्यांना कितपत पाली भाषेचं ज्ञान आहे, ह्या सगळं समजून घेण्यासाठी आम्ही त्यांची चाचणी घेतली आणि वीस विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे. त्यामध्ये तीन विद्यार्थी पहिला, दुसरा, तिसरा यांनी क्रमांक मिळवलेला आहे. या परीक्षा घेत असताना आम्ही कुणालाही कुठल्याही प्रकारची चिटिंग केलेली नाही, कारण त्यांची बुद्धी किती आहे, किती चालत आहे हे आम्ही करण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
धर्मोदय बुद्ध विहार उस्मानपुरा कबीरनगर या भागामध्ये सम्यक बौद्ध उपासक उपासिका महासंघ आणि या विहाराचे ट्रस्टी, या विहारामध्ये आणि आजूबाजूला राहणारे उपासक आणि उपासिका यांच्यामार्फत सम्यक बौद्ध उपासक उपासिका महासंघाच्या उपस्थितीमध्ये अतिशय सुंदर अशी धम्मदेशना, बुद्धवंदना, धम्मवंदना आणि संघवंदना घेण्यात आलेली आहे. वर्षवासाच्या कालावधीमध्ये अतिशय सुंदर या पवित्र क्षणी उस्मानपुरा येथील संपूर्ण नागरिक, उपासक, उपासिका हे उपस्थित होते. तसेच सम्यक बौद्ध उपासक उपासिका महासंघाचे सर्व समन्वयकही अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी उपस्थित होते. आम्हाला अतिशय आनंद झाला की या विहारामध्ये छोटेखानी विहार आहे, परंतु डब डबल मजली इमारत आहे. अतिशय सुंदर असं विहार आहे. या विहारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाई आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमा आणि पुतळाही ठेवण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर अशी विहाराची मांडणी तसेच बांधकामही असून या सगळ्या परिसरामध्ये या विहारामधून अतिशय सुंदर असं काम होत आहे. मी सर्वप्रथम या धम्मोदय बुद्ध विहाराच्या सर्व समितीचे आभार व्यक्त करतो आणि असेच पुढे ही कार्यक्रम राबवत जावेत अशी अपेक्षा करतो. याचप्रमाणे सम्यक बौद्ध उपासक उपासिका महासंघ औरंगाबाद शहरामध्ये तथा नव्याने स छत्रपती संभाजी नगर या शहरामध्ये एकशे वीस बुद्धविहार आहेत. त्यापैकी एकशे सतरा बुद्धविहारामध्ये दोन हजार बारापासनं या बुद्धवंदनेसाठी, चर्चेसाठी आणि व्याख्यानासाठी प्रयत्न करत आहे. त्याचाच हा भाग होता. परंतु या वर्षवासाच्या कालावधीमध्ये अशा या पवित्र कालावधीमध्ये या विहारामध्ये येण्याचं अहोभाग्य आम्हाला लाभलं. त्याबद्दल मी धर्मोदय बुद्धविहाराचे ट्रस्टी आदरणीय सुरेश शिनगारे साहेब, विद्याधर गायकवाड साहेब तसेच मनोज भाऊ वाहुळे या सर्व मान्यवराचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.